नमस्कार, marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलं आहे मस्त चमचमीत असा bombil bhat. आपण नेहमी अंडा भात किंवा चिकन मटन पुलाव बनवतो, पण आज मी यापेक्षा थोडासा वेगळा म्हणजे bombil bhat बनवलेला आहे. संपूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा आलाय आणि काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय, तर अशा वेळेस हा bombil bhat नक्की ट्राय करा. अगदी झटपट तयार होतो आणि याला खूप जास्त काही तयारी करावी लागत नाही आणि चवीला तर अतिशय भन्नाट हा होतो. तर एकदा हा bombil bhat नक्की ट्राय करा, मला खात्री आहे तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, इतका हा टेस्टी होतो. व्हिडिओ भरपूर टिप्ससहित शेअर केलेला आहे, म्हणून शेवटपर्यंत जरूर बघा. आवडल्यास लाईकसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर bombil bhat बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथं तुम्ही कोणताही वापरू शकता, अगदी कोलम किंवा जो तुम्ही खात असाल तो. मला इथं मोकळा सुटसुटीत भात करायचा आहे, म्हणून मी इथं बासमती तांदूळ वापरलेला आहे. तांदूळ शक्यतोवर जुनाच वापरावा, म्हणजे भात मोकळा होतो. जर नवीन तांदूळ असेल तर भात थोडासा चिकट होऊ शकतो आणि जसा आपला तांदूळ असेल तसं आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा वापरावं लागणार आहे. आणि ज्या तांदळाचा भात चिकट होतो किंवा जर तुम्ही तुकडा तांदूळ वापरत असाल तर इथं आपल्याला तांदूळ भिजत घालायचा नाही. इथं बासमती तांदूळ असल्यामुळे तो दोन वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता यामध्ये पाणी घालून दहा ते पंधरा मिनिटे हा मी भिजत ठेवणार आहे. आता याचबरोबर आपल्याला लागणार आहेत bombil. तर शंभर ग्रॅम बोंबलाचे मी एकसारखे छोटे छोटे तुकडे करून इथे घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर थोडा वेळ भिजवून हे मी स्वच्छ धुवून घेते. त्याचबरोबर इथं मी एक बटाटा चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि एक वाटी ताज्या वाटाण्याचे दाणे आहेत. एक चांगलं पिकलेलं लाल टोमॅटो चिरून घेतले आणि दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. ही झाली आपली छोटीशी पूर्वतयारी. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. सुरुवातीला bombil आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी स्वच्छ धुवून ठेवलेले bombil या तेलामध्ये टाकून घेऊयात आणि त्यामध्ये आता थोडासा हिंग आणि थोडीशी हळद टाकूयात आणि चांगले लालसर होईपर्यंत हे bombil फ्राय करून घेऊयात. अशा प्रकारे bombil परतून घेतले की ते चवीला आणखीनच चांगले लागतात आणि भातामध्ये याचा गाळसुद्धा होत नाही आणि आपल्या भाताला आणखी चांगली चव येते. तर बघा, अगदी दोन तीन मिनिटातच bombil चांगले लालसर असे परतून झालेले आहेत. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता त्याच कढईमध्ये पुन्हा एक दोन पळ्या तेल घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चिरून ठेवलेला कांदा टाकायचा आहे. हा कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, दोन ते तीन मिनिटातच एकसारखा हलवत आपला कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. याचा कलरसुद्धा बदललेला आहे, अगदी लालसर असा हा झालेला आहे. आता थोडासा बाजूला करून यामध्ये आपल्याला टाकायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट. इथं मी अगदी ताजी आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. ही आलं लसूण पेस्ट हिचा कच्चापणा जाईपर्यंत एक मिनिटभर चांगली परतून घेऊयात. यामुळे आपल्या भाताला चांगली चव येते. तर बघा, आलं लसूण पेस्ट सुद्धा चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये घालूयात चिरून ठेवलेलं टोमॅटो. टोमॅटो सुद्धा कांद्याबरोबर एक मिनिटभर हलवून घेऊयात. टोमॅटो नंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ताजे वाटाण्याचे दाणे. वाटाण्याऐवजी इथं तुम्ही पावटा सुद्धा वापरू शकता. bombil आणि पावट्याचं कॉम्बिनेशन सुद्धा अगदी भन्नाट लागतं, किंवा याऐवजी तुम्ही ग्रीन पीस सुद्धा वापरू शकता, जे उपलब्ध असेल ते तुम्ही वापरा. तर बघा, त्याचबरोबर इथं मी चिरून ठेवलेला बटाटा सुद्धा घातलेला आहे. आता कांद्याबरोबर वाटाणा आणि बटाटा एक दोन मिनिटे चांगला परतून घेऊयात. सगळे जिन्नस चांगले परतून झाले की यामध्ये टाकायचे आहेत तळून ठेवलेले bombil. त्याचबरोबर एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा शाही बिर्याणी मसाला. इथं मी एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे, यामुळे आपल्या भाताची चव खूप जास्त वाढते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बिर्याणी मसालाऐवजी इथं तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता. मसाला टाकल्यानंतर अगदी एक दोन मिनिटे आपल्याला या हे सर्व जिन्नस चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्याची चव आपल्या या सगळ्या पदार्थांमध्ये चांगली लागते. आता परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडीशी हळद, म्हणजे आपल्या भाताला चांगला कलर येतो. bombil तळताना सुद्धा आपण थोडीशी वा हळद वापरलेली होती. तर बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये धुवून ठेवलेले आपले तांदूळ घालूयात. बघा, मी तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हा तांदूळ भिजवून घेतल्यामुळे अगदी छान लांब लांब होतो आणि पटकन शिजतो. तर बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे याचा तुकडा होऊ शकतो, म्हणून अगदी हळूवार हाताने याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथं मी दीड ग्लास गरम पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे तांदळाच्या दीड पट आपल्याला पाणी वापरायचं आहे. जर एक ग्लास तांदूळ असेल तर दीड ग्लास पाणी इथं तुम्ही वापरू शकता. तांदूळ जर नवीन असेल तर पाणी थोडंसं कमी लागू शकतं.
जो तांदूळ तुम्ही वापरला असेल त्यानुसार इथं तुम्ही कमी किंवा जास्त पाणी वापरू शकता. तर बघा, गरम पाण्याचाच शक्यतोवर वापर करावा. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि चवीपुरतं म्हणजे अर्धा चमचा इतकं मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटे हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता यावर झाकण ठेवूयात आणि सात ते आठ मिनिटानंतर पाहूयात. मध्यंतरी एक वेळा झाकण काढून आपल्याला हा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तर बघा, एकंदरीत सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त भन्नाट चवीचा मोकळा सुटसुटीत असा आपला bombil bhat इथं तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. मला खात्री आहे एकदा तुम्ही हा भात बनवाल तर पुन्हा पुन्हा करून खाल, इतकी छान याची टेस्ट होते. आणि हा भात करायला आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतो. तर असा हा bombil bhat एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर जरूर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.